आपण AI करताना एक चूक करतो, त्यामुळं आपली गाई रिपीट होती, गाई परत परत हिटवर येते. त्यामुळं काय होतं की आपला वेळ जातो आणि आपला पैसाही जातो. त्यामुळं आपल्याला दूधधंदा परवडत नाही. एक चूक AI करताना, इंजेक्शन भरताना एक चूक ही शेतकऱ्याला खूप महागात पडते. कोणती चूक करतो शेतकरी, आपण बघणार आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, गोट्यामध्ये एक प्रॉब्लेम नेहमी शेतकऱ्यांना येतो, तो म्हणजे गाई रिपीटचा, गाई हिटवर येण्याचा. गाई परत परत हिटवर येते, पुन्हा पुन्हा माजाव येते. 21 दिवस झालं की गाई हिटवर येते आणि यामुळं काय होतं की वेळ तर जातोच, पैसा पण जातो आणि आपल्याला गाई खाली सांभाळाव्या लागतात. वर्ष वर्ष, 2-2 वर्ष गाई खाली सांभाळाव्या लागतात. यामुळं काय होतं की आपल्याला दूध व्यवसाय परवडत नाही. कारण मित्रांनो, आपण AI करताना, इंजेक्शन भरताना एक चूक नेहमी करत असतो. काय होतं की ज्या टायमिंगला आपण गाईची पिशवी साफ करून घेतो ना, त्या टायमिंगला खूप महत्त्वाचं असतं की गाईची पिशवीला रिकव्हरीसाठी टायमिंग देणं. बऱ्याच टायमिंगला काय होतं की आपण पिशवी साफ करायला औषध सोडून घेतो डॉक्टरांकडून किंवा गोळ्या सोडून घेतो, त्या टायमिंगला रिकव्हरीसाठी टायमिंग देणं खूप महत्त्वाचं असतं. औषध सोडल्यानंतर गाईला रिकव्हरीसाठी 21 दिवस आपण देतो, पण गाई 21 दिवसानंतर हिटवर आल्यानंतर पहिल्या हिटवर 99% शेतकरी पहिली हिट म्हणजे औषध सोडून झाल्यानंतर 21 दिवसानंतर ज्या टायमिंगला हिटवर येते ना, त्या टायमिंगला AI करतात. म्हणजे काय करतात की गाय भरतात. ही चूक शेतकऱ्याला खूप महागात पडते. मित्रांनो, कधी पण लक्षात ठेवायचं की ज्या टायमिंगला औषध सोडतो ना आपण, त्या टायमिंगला गाईला कमीत कमी पहिली हिट जाऊन द्यायची. 21 दिवसानंतर तुमची गाय हिटवर आली ना, पहिली हिट सोडा मित्रांनो. तिथं तुम्ही बघा की त्या सोटमध्ये काही घाण वगैरे आहे का, ती हिट तुम्ही जाऊन द्या मित्रांनो. कारण बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की आता जर आपण AI नाही केलं तर आपली गाय खाली राहणार. मित्रांनो, लक्षात ठेवायचं की त्या टायमिंगला आपण गाईला टायमिंग द्यायचा असतो, त्या पिशवीसाठी रिकव्हरीसाठी टायमिंग द्यायचा असतो. पहिली हिट जाऊ द्या, दुसऱ्या सेकंड हिटला मित्रांनो तुम्ही AI करा, तुमची गाय 100% राहणार. तुम्ही जर गाईला जर रिकव्हरीसाठी जर टायमिंग नाही ना दिला मित्रांनो, तर तुमची गाई परत परत हिटवर येणार, रिपीट ब्रीडिंगचा प्रॉब्लेम तुमच्या गोट्यावरती सतत येणार मित्रांनो. त्यासाठी AI करताना ही काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.